मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या श्रमिकनगर येथील श्री महारुद्र नागरी सहकारी पतसंस्थेचे संचालक आणि श्रमिकनगर सातपूरच्या महात्मा ज्योतिबा फुले जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष श्री गुलाबराव माळी, सौ भारतीताई गुलाब माळी तसेच श्री महारुद्र नागरी सहकारी पतसंस्थेचे पदाधिकारी, श्री संत सावता महाराज व विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे पदाधिकारी, क्रांती सूर्य फाउंडेशनचे पदाधिकारी आणि विविध संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी काल भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. भाजपचे प्रदेशाध्यक्ष व महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांचे भाजपचा दुपट्टा घालून स्वागत केले. विशेष म्हणजे श्री महारुद्र नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक आणि नाशिक महानगरपालिकेचे दिवंगत नगरसेवक सदाशिव माळीदादा यांचे हे सर्व कार्यकर्ते खंदे समर्थक आहेत.
त्यांचा आज शंभर कार्यकर्त्यांसह आपल्या भारतीय जनता पार्टीत प्रवेश होत आहे. त्यांचं मनपूर्वक आभार. महिला ज्या या ठिकाणी उपस्थित झाल्या त्यांना विनंती, आपण पुढे यायचंय. ज्या ज्या महिला प्रवेशासाठी आल्या, विनंती, आपण सर्वांनी स्टेजकडे यायचंय. गणपती गणपती बाप्पा, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. गुलाब दौलतराव माळी यांच्यासोबत जे कोण लोक आले त्या सर्वांना विनंती, आपण सर्वांचा प्रवेश या ठिकाणी होत आहे. सगळ्यांनी समोर बघायचंय. ज्या महिला भगिनी आल्या त्यांना विनंती, आपण सर्वांनी स्टेजवर यावं. योगेश जाधव, गणेश साळवे, रोहित देवरे, साहिल मेश्राम आणि प्रतिभा आहेर या सगळ्यांना विनंती, आपणही स्टेजवर यायचंय. आपणही भारतीय जनता पार्टी या ठिकाणी आपला प्रवेश हा आदरणीय बावनकुळे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होत आहे.
यावेळी भाजपाचे उत्तर महाराष्ट्र संपर्क मंत्री विजय चौधरी, प्रदेश चिटणीस लक्ष्मणराव सावजी, माजी मंत्री डॉक्टर भारतीताई पवार, शहराध्यक्ष प्रशांत जाधव, नाशिक पश्चिमचे आमदार सौ सीमाताई हिरे, श्री महेश हिरे, आमदार राहुल आहेर, आमदार देवयानी फरांदे, ज्येष्ठ नेते बाळासाहेब सानप, मंडलाध्यक्ष नारायण जाधव, भगवान काकड आदी उपस्थित होते. यावेळी श्री महारुद्र नागरी सहकारी पतसंस्थेचे chairman Dnyaneshwar Pehre, vice chairman Walu Thorat, खजिनदार साहेबराव पाटील, संचालक पांडुरंग पाटील, संचालिका श्रीमती कांताबाई कदम, सौ मंगला माळी, सौ वंदना माळी, गोविंद माळी यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. तर श्री संत सावता महाराज व विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे उपाध्यक्ष एकनाथ माळी, सचिव राजेश महाजन, खजिनदार दिलीप महाले, ज्ञानेश्वर थोरात, दीपक चव्हाण तसेच क्रांतीसूर्य फाउंडेशनचे अध्यक्ष शशिकांत सोनवणे, रवींद्र महाजन, ज्ञानेश्वर महाजन, आबा महाजन, महात्मा फुले जन्मोत्सव समितीचे पदाधिकारी यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. तर महात्मा फुले जयंती उत्सव समितीचे श्रमिक नगरचे उपाध्यक्ष प्रभाकर कदम तसेच राजू मोरे, दीपक देसले, दिनकर आबा पाटील, विलास पाटील, आबा तुकाराम निकम, अंकुश पाटील, गजेंद्र जाधव यांनीही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. तसेच अशोक मिरेकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे चिटणीस ज्ञानेश्वर महाजन, दिनकर महाजन, रावसाहेब देवरे, दयाराम माळी, विजय निकम, शंकर माळी, अंकुश पाटील, ज्ञानेश्वर थोरात, नितीन जाधव, महेश माळी, गोरख सोनवणे, सावता रतन सैंदाणे, ज्ञानेश्वर बोरसे, ऋतिक खोडे, संजय काशीनाथ माळी, किरण मंडळ, विजय माळी, आबा माळी, दीपक बोडके, विनोद महाजन, पंकज पाटील, कवीश्वर पाटील, हर्षद माळी, जितेंद्र पाटील, अनिल महाजन, शुभम गवळी, निलेश महाजन, आबासाहेब तुकाराम निकम, कुंदन माळी, गणेश बोरसे, विकास माळी, सुप्र जाधव, गणेश बोरसे, वसंत खैरनार, विठ्ठल पाटील, नाना महाजन, अमित सोनवणे, पांडुरंग बाजीराव पाटील, साहेबराव पाटील, अतुल पाटील, नितीन गवळी, सौरभ माळी, भानुदास माळी, जितेंद्र जाधव, प्रकाश माळी, गुलाब देवरे, सौ सुनंदा माळी, सौ ज्योती कदम, सौ वंदना माळी, सौ लताबाई सैंदाणे, सौ शीतल महाजन, सौ मंगला शामराव माळी, रंजना माळी, सौ सुनीता पेहरे, सौ मृणाल स्वप्नील महाजन, सौ सुरेखा एकनाथ माळी, कांताबाई नारायण कदम, कमलबाई नेरकर आणि महिलांनीही प्रवेश केला. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.